अधिष्ठान लोक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, समाजोद्धारक संत गाडगे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांच्या महामानवांना महापुरुषांना महामानवांना मी अभिवादन अभिवादन करतो. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा आज नांदेड जिल्ह्यामध्ये उत्स्फूर्त स्वागतात प्रवेश झाला आहे. याबद्दल नांदेड जिल्ह्याच्या सर्व पत्रकारांचा, पदाधिकाऱ्यांचा, सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आपल्या या नांदेड जिल्हा पदग्रहण तथा सन्मान समारोहाच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर, जे आमच्या केंद्रीय कार्यकारिणीचेही आजचे सन्मान सन्मानमूर्ती राहिलेले आहेत, माजी जिल्हाध्यक्ष भाजप तथा जिल्हा माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड, तसेच माझ्यासोबत आलेले आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय सचिव माननीय राजेंद्र बापू देशमुख, आमचे महाराष्ट्र संघटन संपर्क प्रमुख माननीय भगीरथजी बद्दर साहेब, विजय मार्गदर्शक विजयराव बहाकर, माननीय रामराव बापू देशमुख, माननीय मनोहरजी मोहन, त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे संयोजक आणि ज्यांनी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या कार्याला नांदेड जिल्ह्यात एक वेगळी दिशा देण्याचं ठरवलेलं आहे ते आपले मराठवाडा विभागीय संघटन संपर्क प्रमुख ॲडव्होकेट एन जी सूर्यवंशी साहेब, जे एक सुप्रसिद्ध वकील पण आहेत आणि त्यांनी पत्रकारितेत पण प्रवेश केलेला आहे आणि एक आक्रमक संवेदनशील पत्रकारिता घेऊन ते समाजाला न्याय देण्यासाठी उभे झालेले आहेत, याचा मला विशेष आनंद वाटतो. त्यांचं भाषण मी आज प्रथमतःच ऐकतोय. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला लाभलेले शिवसेनेचे नगराध्यक्ष सॉरी उपजिल्हा प्रमुख माननीय Maheshji Patil sir, Vishwanath Sundare sir, P I आताच गेले इथून, त्यांना जरुरी काम असल्यामुळे. त्याचप्रमाणे इथे उपस्थित झालेले लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष ईश्वर दिल्लारे, आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे मराठवाडा विभागीय संघटन प्रमुख देवानंद वाकडे, आमचे परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप भाऊ बनकर, नांदेडचे जिल्हाध्यक्ष ईश्वर तलवारे, शंक सुभाष शंकपाडे, गंगाधर तमलुलकर आणि माझे समस्त पदाधिकारी आणि सभासद कोण हा गोरे, त्यांचं नाव काय?
गोरेचं नाव नरहरी गोरे, नांदेड जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष आणि उपस्थित माझे सर्व प्रिय पत्रकार बांधव आणि सामाजिक कार्यकर्त्यांनो, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ ही एक समाजाभिमुख राष्ट्रीय संघटना आहे आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये
लोक शासनाकडे दिसतील, कलेक्टरकडे दिसतील, त्याच वेळी त्यांना वाटेल की या संघटनेचे प्रश्न आपण सोडवले पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त सभासद संख्या वाढवून लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न आपण नांदेड जिल्हा आणि संपूर्ण मराठवाड्याकडून केला पाहिजे. यामध्ये आपल्याला ज्या अडचणी येतील, जी जी काही मदत लागेल ती सर्व मदत केंद्रीय कार्यकारिणीकडून आमचे आम्ही मराठवाड्याचे आमचे भगीरथजी बद्दर, ॲडव्होकेट सूर्यवंशी साहेब आपल्याला कधीही करण्याला तयार आहेत. लोक शासनाकडे दिसतील, कलेक्टरकडे दिसतील, त्याच वेळी त्यांना वाटेल की या संघटनेचे प्रश्न आपण सोडवले पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त सभासद संख्या वाढवून लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न आपण नांदेड जिल्हा आणि संपूर्ण मराठवाड्याकडून केला पाहिजे. यामध्ये आपल्याला ज्या अडचणी येतील, जी जी काही मदत लागेल ती सर्व मदत केंद्रीय कार्यकारिणीकडून आमचे आम्ही मराठवाड्याचे आमचे भगीरथजी बद्दर, ॲडव्होकेट सूर्यवंशी साहेब आपल्याला कधीही करण्याला तयार आहेत.
या ठिकाणी मेळावा, पदग्रहण, नियुक्तीपत्र या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्याला ज्यांनी अत्यंत चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी केलं, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संजयजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय राजेंद्रजी देशमुख, ज्यांनी आता या ठिकाणी पत्रकारांना सन्मानाची वागणूक मिळावी या अनुषंगाने बोलले, ते आदरणीय बद्दल साहेब, आदरणीय मनोहरजी साहेब, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम होतो. त्या भागांचे चळवळीचे कार्यकर्ते आदरणीय ॲडव्होकेट सूर्यवंशी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय पत्रकार सुभाष मोदी, आदरणीय तलवारे, आदरणीय तन्नू, या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित असलेले आमचे सुभाष सूर्यवंशी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, तरुण कार्यकर्त्यांचे पत्रकारांचे शिंदे, खूप कार्यक्रमाला वेळ झालेला, तर मी पण कमी बोललो पाहिजे.
आणि काही काही वेळेस काय होतंय, मी असे मोठ्या कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो, भाषण तेच तेच करायला गेले की समोरचे लोक कंटाळतात, कपाळाला ती येतात, बोर होतात. मी अशाच एका कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो. आमच्याकडे प्राध्यापक मंडळी खूप आहेत, त्यांना मी सांगितलं की बा समोरचे कंटाळले, एक पाच मिनिटांचं भाषण तयार करू. मी ज्यावेळेस भाषणाला उभा टाकलो, पाच मिनिटं झाले, अर्धा तास झाले, पंचवीस मिनिटं झाले, समोरचे कंटाळले. मी त्याला घरी जाऊन विचारलं की मी तुला पंधरा मिनिटाचं भाषण तयार केलं होतं, मी एक तासाचं केलं.